नदी पाण्यात गोणच लय आली लगा.
गोनस आले ते मग नाही कोण होते, मला तर लय भ्या वाटते.
हा वळवळ अन पहिलं नव्हतं ना, आता कुठलं आलं?
पा
अरे आता हे पाण्यात आले तर पाण्यासंग आले तर.
बर.
अरे पण पाणी निवाळ आहे की रे, निवाळ बघून जायला येत नाही तुम्हाला.
अरे असा सळ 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 करत पळते त्या.
अरे निवाळ पाण्यात निवाळ निवाळ पाण्यातच गोणूस येते.
हा
अरे पण सळसळ करत नाही रे ते.
एवढाच कांड काय नुसता असा खान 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 उड्या हाणून जातोय.
एवढंच का एवढंच कान काय पण असं उडतोय टान टान टान.
हा
हम्म.
अहो गोनाच इतका पळतो फास्ट.
सळसळ करायला.
हा
अहो दाजी, सळसळ करतोय हो.
तो आता धरून मग टायमिंग घेतलाय का माप माप घेतले सांग, मग का तो?
ना ना गोनच पळतो का? त्यात हिरो हिरोळ आहे ती, हिरोळ आहे इथं.
अरे पळताय सहा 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 जातो तर.
कोण म्हणलं हिरोळ आहे इथं?
आता बरं गोनस आलं,
हिरोळ नाही.
नाही नाही गोनच आहे ते, गोनच आहे.
कोणच
हे हे असं आहे बघ, आपलं नाही यांना ब- बघवत. आपण ब- आपण ब अरे आपण बोलायला लागलो, हे आवाज चढून आपल्याला गप करते, हे असं आहे.
आता गोनस आहे इथं. ते गोनस आले, गोनस आले.
अहो बघितलंय म्हणून बोलायला लागली हो.
काय गोनस बघितलं होय तुम्ही?
होय होय
होय, आम्ही बघितले
मग
पाण्यात बघितलं मी, बघितले त्या.
कोण.
का हो बघितलं तुम्ही?
होय मी ट्रॅक्टर असतोय माझ्या संग, बाग फावरा जातोय मी नदीत ना, माझ्या
मग
हा
ट्रॅक्टर फुटणार पळत जाते त्या.
काय आताच गोनस पाण्यातनं गोनस आलं.
अहो असं तोंड वर करतोय.
होय होय जेव्हा पाणी आले तेव्हापासून गोन झाले त्या.
होय होय. आणि ह्याच्या आधी तुम्हाला मी सांगू, आता मोर आहे का आपल्यात?
हा अहो ह्याच्या आधी विषारी सापच आपल्याकडे नव्हतं.
अहो मोर कमी झालं.
तुम्हाला सांगू आता खरं.
अरे मोर कमी झालं म्हणतोय आता मी बागत गेलो, माझ्या बागत सात आठ दहा मोर असते आणि मोर कमी झालं म्हणतोय.
होय तुमच्या, होय होय तुमच्या बाजून नसते.
बरं तुम्हाला मी आता खरं सांगू का, टेंभूच्या पाण्यामुळे आपल्या भागात साप विषारी आलेत आलेत टेंभूच्या पाण्यामुळे.
हा शंभर टक्के आले, मी मी मान्य करतोय बा.
होय,
पहिलं आपल्याकडे विषारी साप नव्हतं,
हो हो हा
नव्हतं.
आता टेंभूच्या पाण्यामुळे आकूड कांडका गोणस आलेले आहे.
आले आलेले.
विषारी सापाचे प्रकार जे आहेत का नाही ह्या पाण्यात, टेंभूच्या पाण्यातनं झाले.
अरे मोर ज्या कमी झालं त्यामुळं म- असं- असं- हा
त्यामुळे तीच गोनस आली. हे गोनस आणि साप वाढले.
तुम्ही मोर कमी काय म्हणताय रे? मोर चला तुम्हाला दाखवतो मी रशीद.
हे असं आहे बघ, हे असं आहे बघ, हे.
कशाला मिरज जाता? इकडे जावा बरं आमच्या इकडं, इकडं नळाचं पाणी येत नाही का?
मग इथं पाणी आलंय का? इथं पाणी आलंय का?
पाणी आहे का तुमच्याकडे इकडे वर?
मग
चल आमच्या काठावर
त्यांना खाया मिळालं तर येणार आहे ना.
काय तर सांग.
हे
अहो या आताच दुनिया सगळी बिघडली आहे, बदलली आहे. तुम्हाला काय सांग, पहिला काँग्रेस किती होता हो?
हा मग आता बी काँग्रेस आहे की आता देशातनं संपला म्हणून काय इथं आहे का?
कुठं काँग्रेस आहे?
मस्त बाग काँग्रेस, भरपूर काँग्रेस आहे.
कुठं राहणार आहे का?
अरे
काय सांगायला लागला?
काँग्रेस कधीही संपणार नाही
आय
चल आमच्या काठावर सांगतो तुला काँग्रेसची दाखवतो.
ना ना काँग्रेस कधी संपणार नाही. तुम्ही किती बी बोचा आपटा.
आता मागच्या दोन महिन्या दोन दोन तीन वर्षापूर्वी ते खोकड्याच गावात कुठनं उठलं, ते कुठनं आलं गावात?
आता अरे आता खो खोकडाच नाही आता, ते काट्याच गावात आले.
ते बी नाळे पाण्यातनं झालोय. हा ते काट्याचं न हे उगवलंय, हा हे उगवले.
ए ए ए
आणि हिरवगार असते.
हा इथं नाळाचं पाणी आलं.
बर बर ए ए ओ ओ ओ शेट मला एक सांगा, तुम्ही ते तांबडं गावात घालायसाठी औषध मारलं का विनायकड नेऊन?
हा त्या गावाला ते गायबच झालं गावात.
हा मग तुला काय पडलं त्या गवताचं? विषय दुसरा काढ घे, काय गवताचं काय घेऊन बसलाय?
मग आता पूर्वी कोंबड्याला किती वा असायचे हो? कलाल डॉक्टरची वाट बघत लोक बसायची हरल्यापाशी.
बर
होय दादा हा
हा हा हा हा कलाल डॉक्टर आलं, कलाल
अन्नाची बसू वाट बघत बसलो. हा मग
दादा दादा
डॉक्टर आलं, हा इंजेक्शन करायचे.
हा
आता कोण टोचतंय कोंबड्या हो? आता वा कुठे गेल्या?
जाऊन धरून खातोच गावा.
हा काय आता
वा- काय तुला काय करायचं त्यानं सांग
अरे
मग
बरं. वा गेल्या कुठं हे काय ते.
बिट्या ऐकून घे की जरा, यांना नाही आपलं बघवत,
ए तू काय बस रे, वटसट काय
ए तू गप रे.
हे बघवत नाही
लावलंय कुणा ठेवाय.
ए, तुमचं मध्ये मध्ये काय झालंय वा?
आपलं यांना. हे मोठं बोलते ते आणि जिरवते ते आपल्याला.
हा मोठं बोलायचं काय, त्यांच्यापेक्षा आपण मोठं बोलायचं.
हा.
आता पहिले ह्या दिवसात
मगापासून मगापासून लावले.
हं.
आपल्या खंडात असं वडलं का डेकान खाली पडायचं.
हा, उसळ करून खा.
आता आहे का?
खा उसळ करून.
खा खा तू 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 उसळ करून खा.
देख ना जी.
आला का जे कुठं चाललंय आता?
आता बघाय मिळणार
अरे खंडाचं लाकडाचं घर तर आहे का आता?
ना, मिळ होत नाही.
लोखंडाचं जर अंगल उभा करते, पत्र्याचं काय करते ते.
अहो सिमेंटची बेत असली त्याचं बसत होत.
आणि कुठे त्या ढेकणात काय लोखंड पत्र्यात राहो. अरे गरम म्हणून भाजून निघतंय ते.
काय काय सांगायला लागला,
आता ते- आता नाही नाही ते देखणं फ्राय करून खाते फ्राय.
एकूण काय?
आम्ही खाल्ले फ्राय करून.
करून फ्राय.
खा खावा खावा.
हा.
लगा मोठं बोलून जिरवा तुम्ही लगा.
अरे हे आम्ही नाही, तुम्ही बोल ब- जिरवताय आमचं.
मग पहिले काय राहिले का?
हा.
आम्ही बोललेलं तुम्हाला बघवतच नाही.
अहो तुम्ही नु- नुसतं उगाच आवाज मोठा करताय.
म्हणजे आम्ही बोललेलं तुम्हाला बघवतच नाही.
मग काय बघाय त्यात काय असतंय?
काय बघ
आणि हे आलं आणि ते गेलं, ते आलं नाही.
हाय ती सत्य परिस्थिती बोलल्यावर तुम्हाला काय हा?
ह्यांना कुठं दिसलं, कोणाला दिसलं ह्यात
कोण
काय?
काय कोण असं ही?
बघितलाय म्हणून तेव्हा बोलतोय हो.
हो.
अहो हे दुनियाच बदलत चालली आहे.
आ, दुनियात आणि त्या कोणाचा काय संबंध आहे?
मग
अरे हे टेंभूच्या पाण्यामुळे आलेत बाबा.
ते
टेंभूच्या पाण्यामुळे आले ती सांगायला लागलेत की तुम्ही तुम्हाला ती पटत नाही, आम्ही बोललेलं तुम्हाला पटत नाही, पहिला
टेंभूच्या पाण्याचा ह्याचा कोणाचा काय संबंध नाही.
अरे मोर कमी झालं म्हणून ते आलं.
सांग. हा.